શ્વર પત્રો પત્ર એક પત્રકાર એક જુટી

त्याच्या संदर्भात आमच्या वसिन तू आहे साधारण त्यांची बैठक होती कुंभमेळ्याच्या नियोजनाला पत्रकार कव्हर करण्यासाठी गेले होते पण त्या ठिकाणी दोन लाखावर काही ठेकेदार वगैरे आहे पार्किंगच्या तर त्या बाचाबाची झाली पत्रकारांना त्यांनी मारहाण केली याचा सगळा निषेध मुख्यमंत्र्यांचा सगळ्यांनी केला तर त्याच्या संदर्भात आणि याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती जी आहे ती अशी एक वेगळी मागणी आयुष्य आहे की एक जसे भ्रष्टाचार निर्मूलन समितीची आपल्या सभा उत्तर अशा पद्धतीची एक सभा मासिक जी आहे पत्रकार हल्ल्याच्या विरोधात जी जर झाली तर त्याच्यामध्ये बार काउन्सिलचे अध्यक्ष आपल्याला घेता येतील कलेक्टर साहेब तुम्ही असणार आणि एस पी साहेब असतील आणि बाकीचे पत्रकार एक मागणीमध्ये टाकले आम्ही पण तसे आणखी एक स्वतंत्र स्वतंत्र तो एक झाला तर मला असं वाटतं नाशिक त्र्यंबकेश्वर या ठिकाणी पत्रकारांवर हल्ला करण्यात आला त्या ठिकाणी प्रवेश पोल नाकावरून पत्रकारांकडून जबरदस्ती वसुली आणि त्यांना मारहाण हा प्रकार सगळ्या महाराष्ट्राने पाहिला आहे याच्या विरोधात निषेध करण्यासाठी आणि काही मागण्या घेऊन आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ आहे टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन आहे इतरही संघटना आहेत सगळ्यांनी एकत्रितपणे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे काही मागण्या आमच्या या निमित्ताने आहेत राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री आहेत त्यांना आमची मागणी आहे, आहे मागनी है। पत्रकार संरक्षण कायदा हा अंमलात आलाय नोव्हेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये परंतु तेव्हापासून काही गुन्हे सुद्धा या प्रकरणामध्ये दाखल झाले परंतु जेव्हा चार्जशीट येते तेव्हा त्या ठिकाणी हे जे गुन्हे आहेत ते सगळे खारिज केले जातात आणि ती चार्जशीट जी आहे ती रिकामी राहते आणि अनेक जे पत्रकारा जे पत्रकारांवर हल्ला करणारे जे लोक आहेत ते निर्दोष सुटतात म्हणून आमची विनंती आहे या संदर्भात एक नोटिफिकेशन जारी करण्यात यावं गृह मंत्रालयाकडून दुसरी मागणी आमची अशी आहे की त्र्यंबकेश्वरला जो ठेका दिलाय ती एस मल्टी सर्व्हिसेस म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पण जे त्याचे मालक आहेत त्या मल्टी सर्व्हिसेसचे जे ठेकेदार आहेत जे बाहेर महानगरांमध्ये बसून तो ठेका चालवत आहेत त्या कंपनीला तर ब्लॅक लिस्टेड करा आणि त्याच्या मालका विरोधात ते गुन्हा दाखल करा आणि जे सगळे कोणी याच्यामध्ये इन्क्लूड असतील त्या सगळ्यांवर या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि एक तिसरी महत्वाची मागणी आमची अशी आहे की प्रत्येक जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्हा स्तरावर ज्या पद्धतीने भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या सभा होतात प्रत्येक महिन्याला मागणी केली जाते प्रत्येक महिन्याला तक्रारी येतात त्याचं निरसन केलं जातं महिलांवरील तक्रारसाठी एक वेगळी समिती आहे तशा पद्धतीने त्याच धर्तीवर पत्रकारांवर जे हल्ले होतात त्याच्या संदर्भातली एक समिती जिल्हा स्तरावर गठीत करण्यात यावी जिल्हाधिकारी त्याचे जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष असावेत आणि निश्चितच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये इन्क्लूड असावे या व्यतिरिक्त न्यायालयाचा पार्ट आहे म्हणून बुलढाणा वकील संघाचे अध्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावे आणि याच्या व्यतिरिक्त ती नॉन पॉलिटिकल असावी असं आमचं मत आहे कारण की अनेक जे हल्ले होतात पत्रकारांवर ते राजकीय प्रेरित हल्ले असतात म्हणून राजकारणातला कोणी याच्यामध्ये घेऊ नये विविध सामाजिक कार्यकर्ते याच्यामध्ये घ्यावे आणि निश्चितच पत्रकार संघाच्या ज्या वेगवेगळ्या संघटना असतील त्याचे प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी घेण्यात यावे अशी आमची वेगळी मागणी आहे नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मध्ये दोन दिवसापूर्वी झी चोवीस तास आणि पुढारी न्यूज यांच्यासह इतर पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि इतर संघटना जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्याचा निषेध व्यक्त करण्यात आला विविध मागण्या करण्यात आला आमची थेट अशी मागणी आहे की जर पत्रकारांना न्याय देता येत नसेल तर पत्रकारांना आत्मसंरक्षणासाठी शस्त्राचा परवाना द्यावा अशी थेट आम्ही आज मागणी केली या गुंडांवर गाव गुंडांवर कडक कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर मफोगा लावण्यात यावा अशी मागणी सुद्धा आम्ही आज या निवेदनाच्या द्वारे करण्यात आलेली आहे